राज्य मंत्रिमंडळाने 15,000 पोलीस शिपायांच्या भरतीला मान्यता दिल्यानंतरही भरती प्रक्रिया अद्याप रखडलेली आहे. गृह विभागाकडून सरकारी निर्णय GR निघणे अपेक्षित होते, मात्र तो अजूनही फाईलच्या लाल फितीत अडकला आहे. या भरतीत 2022 आणि 2023मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एकदाच अर्ज करण्याची संधी मिळणार असल्याने लाखो उमेदवार राज्यभरातून उत्सुकतेने या निर्णयाची वाट पाहत आहेत. पण पुण्यासह काही प्रमुख शहरांच्या पदवाटपावर एकमत न झाल्यामुळे GR अद्याप प्रसिद्ध झालेला नाही. परिणामी भरतीची जाहिरातही विलंबात अडकली आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर गृह विभागाने प्रत्येक आयुक्तालयासाठी पदवाटपाची प्रक्रिया सुरू केली. त्यावेळी पुण्यासाठी 1000 पदांचा प्रस्ताव होता. मात्र नंतर गृह विभागाने तो कमी करून 850 पदांवर आणला आणि त्यापैकी केवळ 425 पदे पहिल्या टप्प्यात भरण्याचा विचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यामुळे पुणे पोलीस दलाला आवश्यक मनुष्यबळ मिळण्यात उशीर होणार आहे. दरम्यान 5 नव्या पोलीस ठाण्यांच्या पदांवरूनच हा निर्णय अडकला आहे. काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठाण्यांना मंजुरी दिली होती. पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे की या ठाण्यांसाठी स्वतंत्र मनुष्यबळ देणे अत्यावश्यक आहे. त्यामुळेच पुणे पोलिसांनी पुन्हा एकदा राज्य सरकारकडे 1000 पदांची मागणी अधोरेखित केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते शहरातील वाहतूक, गुन्हे शाखा, सायबर युनिट आणि नव्या ठाण्यांवरील ताण लक्षात घेता ही मागणी न्याय्य असून अंतिम निर्णय झाल्याशिवाय राज्यातील जम्बो पोलीस भरतीला हिरवा कंदील मिळणे कठीण आहे.